नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, येणाऱ्या कालखंडामध्ये 23 नोव्हेंबर या तारखेला होऊ घातलेली जी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा, ज्याला आपण MAHATET असं पण आपण म्हणतोय, आणि मग MAHATETची परीक्षा जी आहे, आपल्याकडं उरलेला वेळ आणि बऱ्याच जणांची या ठिकाणी कोर्टाचा निर्णयाच्यामुळे उडालेली धांदल या सर्वांना विचारात घेता या ठिकाणी ही परीक्षा यापुढे उरलेल्या वेळेमध्ये पास होणं शक्य आहे का, तर त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी घेऊन आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी समोर आलेलो आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचा परफेक्ट स्टडी प्लॅन काय असला पाहिजे, प्रश्नांचे सोर्सेस नेमके काय आहेत, त्याचा इत्यंभूत आढावा आजच्या या सेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अभ्यास करत असताना कशा पद्धतीनं केला गेल्याच्या नंतर येणारी जी काही TET आहे, MAHATET आहे, ते आपण पास होऊ, अशा प्रकारचा हा स्टडी प्लॅन आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी तुमच्यासमोर मांडणार आहे. त्यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. कारण जो वेळ असतो, वेळेचा सदुपयोग ज्याला करता आला त्यानं निश्चितपणे या ठिकाणी या कोणत्याही प्रकारच्या परीक्षेला या ठिकाणी सामोरं जात असताना कॉन्फिडंटली होणं गरजेचं आहे आणि तोच कॉन्फिडन्स आजच्या या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया आपण आपल्या सेशनला. कशा पद्धतीने या परीक्षेला सामोरं जायचंय, स्टडी प्लॅन काय असला पाहिजे आणि याच्यासाठी वापरले जाणारे सोर्सेस काय असले पाहिजे, कारण आता भरमसाठ मोठीच्या मोठी पुस्तकं वापरून आपल्याला चालणार नाहीये. मग काय काय केलं गेलं पाहिजे आणि कसं केलं गेलं पाहिजे ते इथं पाहूया. ठीक आहे, चला आता साधारणतः जेव्हा आपण बघतोय तर या ठिकाणी पेपर 1 आहे. मी जास्त याच्या खोलामध्ये जाणार नाहीये. सर्वांना माहिती आहे की पेपर 1 जो आहे तो पहिली ते पाचवी प्राथमिक स्तरासाठी असणार आहे आणि पेपर 2 जो आहे तो या ठिकाणी कोणासाठी असणार आहे तर 6वी ते 8वी साठी असणार आहे किंवा 6वी पेक्षा पुढे जे आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. मग इथं प्रत्येक विषयाला साधारणतः किती गुणांचा या ठिकाणी समाविष्ट आहे, तर इथं दर्जा देत असताना जर बघितलं बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र ज्याला आपण म्हणतोय तर त्याच्यासाठी 30 गुण या ठिकाणी मेन्शन केले गेलेले आहेत. ठीक आहे, किती गुण आहेत तर 30 गुण आहेत. त्याच्यानंतर भाषा 1 आणि भाषा 2 प्रत्येकी 30-30 आहेत पेपर 1 मध्ये, आणि गणिताला या ठिकाणी 30 गुण आहेत, परिसर अभ्यास या ठिकाणी 30 आहेत आणि एकूण गुण आपल्याला माहिती आहे 150 आहेत. मग पेपर 1 पास व्हायचा असेल किंवा पेपर 2 पास व्हायचा असेल तर याच्यासाठी आवश्यक असणारी मार्काचा क्रायटेरिया काय आहे, किती मार्क्स लागतात, तर आपल्याला माहिती आहे की ओपन साठी या ठिकाणी मार्क लागतात ते म्हणजे किती, 90, आणि त्याच्या सोबतीनं या ठिकाणी जे काही रिझर्व्ह कॅटेगरी असतात ठीक आहे, तर रिझर्व्ह मध्ये कोण कोण येणार आहे, SC, ST आणि OBC यांना या ठिकाणी जर बघितलं तर मार्क लागणार आहेत किती, तर या ठिकाणी 82 मार्क इथे लागणार आहेत, बरोबर. मग ते इन कॅटेगरी, इतर कोणतेही कॅटेगरी रिझर्व्ह असो त्यांच्यासाठी EWS असो किंवा इतर या ठिकाणी त्यांना इथं किती लागणार आहे तर 82. तो मार्काचा या ठिकाणी भाग तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, EWS साठी किती आहे किंवा SCBC साठी आता नवीन या ठिकाणी किती आहे. ठीक आहे, सो मिनिमम आपल्याला काय करायचं तर ओपनच्या कॅटेगरीमध्ये तुम्ही OBC चे जरी असाल, तुम्ही SC चे असाल किंवा ST चे असाल, पुढे जर आपल्याला जेव्हा टेट देऊ तेव्हा ओपन मध्ये जर आपल्याला कन्सिडरेशन करायचं असेल तेव्हा आपल्याला या ठिकाणी TET परीक्षा सुद्धा ओपनच्याच मार्कामध्ये पास होणं अपेक्षित आहे आणि ते शक्य आहे. ठीक आहे, मग आता शक्य आहे तर कसं शक्य आहे? ठीक आहे, पेपर 1 चा संदर्भ तुम्हाला दिला, हे विषय आहेत. पेपर 2 मध्ये जेव्हा आपण बघतोय, पेपर 2 मध्ये कोणते कोणते विषय आहेत ते बघा. ठीक आहे, हे तुम्हाला थोडंसं सांगून देतो, नंतर स्टडी प्लॅन आपल्या या ठिकाणी आपण सुरुवातीला बघूया. पेपर 2 मध्ये 6वी ते 8वी, आता ज्यांचं आर्ट आहे, आर्ट वाल्यांसाठी जर बघितलं बालमानसशास्त्र, भाषा, भाषा 1 आणि भाषा 2 हे 30-30च आहेत. पण या ठिकाणी जर बघितलं ज्यांचं सायन्स बॅकग्राऊंड आहे त्यांना गणित व विज्ञान हे विषय तुम्हाला किती प्रश्नांसाठी असणार आहे तर 60 प्रश्नांसाठी, किंवा जर तुमचं आर्ट बॅकग्राऊंड असेल तर तुम्हाला सामाजिक शास्त्रे हा विषय असणार आहे. ठीक आहे, तो सुद्धा 60 प्रश्नांसाठी. मग जेव्हा आपण या ठिकाणी तयारी करतोय तर तयारी करत असताना कॉमन असणारे विषय, तुम्ही म्हणाल सर विज्ञान, तर लक्षात ठेवा इथं कॉमनली पाहत असताना, ठीक आहे, आता इथं आपण बघूया मुख्यत्वे बालमानसशास्त्र तर माहिती आहे, भाषा आपण मराठी आणि इंग्लिश, त्या इंग्लिशच्या ऐवजी हिंदी सुद्धा घेऊ शकतो, त्यामुळे त्याला काही अडचण येणार नाहीये. ठीक आहे, मग तयारी करत असताना आपल्याला संदर्भ इथं या ठिकाणी आपल्याला लागतो की परिसर अभ्यास, परिसर अभ्यास आणि त्याच्या बरोबरीनं असणार या ठिकाणी सामाजिक शास्त्रे. ठीक आहे, सामाजिक शास्त्रे, सोशल सायन्सेस आपण त्याला आपण म्हणतोय. या ठिकाणी जर बघितलं तर विषय कोणते कोणते येतात ते लक्षात घ्या. सर्वाधिक वेटेज असणारा विषय इथं आहे, लक्षात ठेवा, तो म्हणजे सामान्य विज्ञान. ठीक आहे, दुसरा विषय आहे तो म्हणजे इतिहास. ठीक आहे, तिसरा विषय आहे तो म्हणजे भूगोल. ठीक आहे, आणि चौथा जो विषय आहे तो म्हणजे लक्षात ठेवायचा राज्यशास्त्र. याला आपण राज्यशास्त्राच्या ऐवजी काय म्हणू शकतो, नागरिक शास्त्र. ठीक आहे, आणि पाचवा जो विषय आहे तो म्हणजे कोणता असणार आहे तर लक्षात ठेवा याच्यामध्ये अर्थशास्त्र.
ठीक आहे, आता हे झाले विषय कुठले, परिसर अभ्यास मधले. मग सामाजिक शास्त्रामध्ये कोणते येतात, तर सामाजिक शास्त्रामध्ये एक विषय येतो तो म्हणजे कोणता, सर्वाधिक वेटेज असणारा आहे तो म्हणजे भूगोल. साधारणतः 30 प्रश्नांचं वेटेज हे भूगोल आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं वेटेज असणारा विषय जो आहे तो म्हणजे इतिहास आहे. ठीक आहे, इतिहास आहे. इतिहास नंतर तिसऱ्या क्रमांकाचा विषय आहे तो म्हणजे नागरिक शास्त्र. ठीक आहे, नागरिक शास्त्राच्या नंतर चौथ्या क्रमांकाचा विषय जो आहे तो म्हणजे अर्थशास्त्र. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल की या ठिकाणी जर बघितलं तर सेमच विषय आहेत, फक्त इथं असणारा सामान्य विज्ञान हा विषय या सामाजिक शास्त्रामध्ये समाविष्ट होत नाही. याचं कारण काय आहे, तर या ज्यांचं सायन्स बॅकग्राऊंड आहे त्यांच्यासाठी स्वतंत्ररित्या इथं या ठिकाणी हा विषय असलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. मग आता लक्षात घ्या, ठीक आहे, तयारी करत असताना आपल्याला काय संदर्भ आहे, मागचे जेव्हा आपण प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करतो, प्रश्नपत्रिकांचं अनालिसिस करतो, त्या परिस्थितीमध्ये एक गोष्ट आपल्याला कायम लक्षात येते. आता आणखीन एक, ठीक आहे, आणखीन एक इथं जेव्हा बघतोय भाषा, भाषा असलेल्या या ठिकाणी हे दोन्ही विषय जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी काय करावे लागतील, तर रेग्युलरली करावे लागतील. रेग्युलरली करत असताना प्रामुख्यानं या ठिकाणी ग्रामर म्हणजे आपण म्हणूया व्याकरण आणि शब्दसंग्रह यांच्यावरती जास्तीत जास्त भर द्यावा लागतो. ठीक आहे, शब्दसंग्रह करत असताना लक्षात ठेवा आपल्याला डेली टू डेली हा शब्दसंग्रह करावा लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे या दोन विषयाला कमीत कमी डेली टू डेली 1 तास दिलाच गेला पाहिजे. ठीक आहे, मराठी म्हणजे तुम्ही जर भाषा 1 म्हणलं की या ठिकाणी याला 1 तास, ठीक आहे, दुसरं भाषा 2 ला 1 तास याला रेग्युलरली करावं लागणार आहे. त्याच्यानंतर गणित हा विषय आहे. ठीक आहे, गणित हा विषय आहे, गणित या विषयाला सुद्धा तुम्हाला पेपर 1 मध्ये जर असाल तर या ठिकाणी, ठीक आहे, 1 तास हा द्यावाच लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे हे 3 दररोजच्या दररोज 1-1 तासाचे विषय या ठिकाणी असणार आहेत. ठीक आहे, मग 1 तास किंवा याला थोडासा जास्त वेळ द्या, याला 2 तास द्या, यांना 1-1 तास, यांना 2 तास. ठीक आहे, त्याच्यानंतर येतो बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. हा अभ्यासक्रम मोठा वाटतो पण करत असताना प्रश्न कुठून येतात त्याचा सोर्स अत्यंत महत्वाचा आहे बरं का. प्रश्न कुठून येतात हाच मेळ लागत नाही, शिक्षकांनाही मेळ लागत नाही ना विद्यार्थ्यांना मेळ लागतो. मग तयारी कुठून करायची, तर तयारी करत असताना लक्षात ठेवा एकच घटक तुमच्यासाठी महत्वाचा आहे तो म्हणजे स्टेट बोर्ड. स्टेट बोर्डच्या बाहेर प्रश्न तुमचा कधीही जाणार नाही. ठीक आहे, मग तुम्हाला करत असताना कोणते स्टेट बोर्ड करायचे आहेत, बालमानसशास्त्र या ठिकाणी बघा, बालमानसशास्त्रासाठी आता एक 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 विषय आपण काय करूया बघूया.
मराठीसाठी सरळ सरळ सांगेल, बाळासाहेब शिंदे सरांचे पुस्तक वापरून घ्या. ठीक आहे, मराठी आणि इंग्लिशसाठी, हिंदीसाठी सांगता येणार नाहीये, पण मराठी आणि इंग्लिश जर असेल तर या ठिकाणी तुम्ही काय करा, बाळासाहेब शिंदे सरांचे पुस्तक वापरा. डेली 1 तास त्याला देणं, त्याच्यामध्ये या ठिकाणी वाचन आणि पुढच्या अर्ध्या तासामध्ये त्याची प्रॅक्टिस ही तुम्हाला दररोज करावी लागणार आहे. एवढी या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग दुसरी गोष्ट आणखीन एक महत्वाची, बालमानसशास्त्र. आता बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राची जेव्हा आपण तयारी करतोय तर कुठून करायची? बघा, 11वी आणि 12वी, 11वी आणि 12वीला आपल्याला स्टेट बोर्ड आहेत. ठीक आहे, 11वी आणि 12वीला स्टेट बोर्ड आहेत. मग कोणते कोणते स्टेट बोर्ड करायचे आहेत? तर एक बघा या ठिकाणी मानसशास्त्र विषय आहे. ठीक आहे, मानसशास्त्र एक विषय आहे. दुसरा जर बघितला तर या ठिकाणी बाल विकास नावाचा सुद्धा विषय आहे, कारण बाल विकास आपल्याला इत्यंभूत आहे. ठीक आहे, आणि तिसरं जर बघितलं तर या ठिकाणी शिक्षण शास्त्र. ठीक आहे, शिक्षण शास्त्र हा एक विषय आहे. हे तीन विषय आपल्याला या ठिकाणी काय करावं लागणार आहेत, कशासाठी? तर बाल मानसशास्त्र आणि कोणतं रे, तर या ठिकाणी अध्यापनशास्त्र याच्यासाठी करावे लागणार आहेत. तुम्ही लक्षात ठेवा, याच्यामधले सुद्धा सगळेच्या सगळे टॉपिक करायची गरज नाहीयेत. काय करायचंय तर याच्यामधले सिलेक्टिव्ह टॉपिक आपल्याला करणं अपेक्षित आहे. त्याच्या संदर्भामध्ये इथे या ठिकाणी काय करेल, स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला बनवून देतो की मानसशास्त्र जेव्हा तयारी कराल तेव्हा, कारण लक्षात ठेवा मार्केटमधले पुस्तकं वापरण्याच्या अगोदर जिथून प्रश्न बनवले जातात तेच सोर्सेस जर आपण वापरले तर निश्चितपणे आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये परीक्षेमध्ये 100% फायदा होईल. 400 400 500 500 पेजेसचे अगदी किचकट स्वरूपाचे प्रश्न पुस्तकं वाचण्यापेक्षा तुम्ही काय करा तर हे आणि हेच या ठिकाणी पुस्तकं वापरा. प्रश्न इथूनच तयार केले जातात. शिक्षण परिषद जी आहे प्रश्न तयार करण्यासाठी काय सोर्स वापरते तर हाच सोर्स वापरणार आहे बालमानसशास्त्रासाठी. आणि याला दररोजच्या दररोज एक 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 टॉपिक करत जायचं. आणि दुसरी आणखीन एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी याला वेळ द्यावा लागणार आहे तुम्हाला कमीत कमी 1.5 तास. वाचन 1.5 तास झालं पाहिजे आणि पुन्हा 30 मिनिटं जी आहे ती या ठिकाणी प्रॅक्टिस झाली पाहिजे, म्हणजेच काय तर सराव झाला पाहिजे. ठीक आहे, सराव या ठिकाणी झाला पाहिजे. एवढी या ठिकाणी काळजी घेणं ते तुमच्या हातामध्ये आहे. मी तुम्हाला म्हटलं की आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये जे आजपासून 65 दिवस आहेत, पण आपल्याकडं फक्त आणि फक्त आपण काय करायचे, 60 दिवस पकडायचे आणि 60 दिवसाचा परफेक्ट स्टडी प्लॅन बनवा आणि त्यानुसार 100% काय होणार आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळवता येणार आहे. इथं तुम्हाला 100 एवढं जर केलं ना, 30 पैकी 30 प्रश्न याच सोर्सेस मधून येतील. भले हा याच्यामध्ये 30 पैकी 30 याच सोर्स मधून येतील, पण आपल्याला किती येतील तर आपण या ठिकाणी साधारणतः 25 पर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे, या सोर्सेस वरती जर आपण व्यवस्थित काम केलं 2 तास डेली आणि 30 मिनिटं Revision. 30 मिनिटं Revision म्हणजे काय तर सराव करणं, त्याच्यावरचे प्रश्न सोडवणं. ठीक आहे, हे जर केलं तर 100% तुम्हाला कुठे येणार आहे तर इथं 25 प्रश्नापर्यंत तुम्ही आरामात जाणार आहे, कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन न होता. ठीक आहे, पुढचा विषय तुम्हाला सांगितलं की मराठी आणि हे आहे. ठीक आहे, मराठी आणि इंग्लिश समजा म्हणलं भाषा विषय आहेत. इथं तुम्ही 30-30 प्रश्न आहेत ना, तर याला बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरा. दररोज या ठिकाणी काय करायचंय तर 1-1 तास द्यायचा आणि पुढे या ठिकाणी दोन्ही विषयाचे मिळून अर्ध्या तासामध्ये काय करायचं तर सराव करायचा. ठीक आहे, हा झाला. त्याच्यानंतर गणित आहे. गणिताला दररोजच्या दररोज तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 तास देणं अपेक्षितच आहे. ठीक आहे, त्याच्याशिवाय मार्क्स येत नाहीत. हा गणित काही विषय आले अनेक अलीकडे सुरू केला आणि लगेच तुम्ही पास झाला असं होत नाही. ठीक आहे, याला सुद्धा करत असताना या ठिकाणी काय करा तर 8वी 9वी आणि 10वीचे स्टेट बोर्ड याच्या बाहेर, म्हणजे यातली आता जर बघितलं तर या ठिकाणी बीजगणित आणि भूमिती जो आहे तो तरी ऍटलीस्ट स्टेट बोर्ड मधून करा 9वी 10वीच्या. ठीक आहे, 9वी 10वीच्या स्टेट बोर्ड मधून करा, बाहेर प्रश्न जाणार नाही. त्याच्या संदर्भामधील व्हिडिओ सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती लवकरच रतन सर घेऊन येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला त्याच्याबद्दल या ठिकाणी काही हे नाहीये. ठीक आहे, फक्त एवढंच सांगेल की 2 तास तुम्हाला डेली टू डेली करावं लागेल आणि सरावच करावा लागेल. जास्तीत जास्त सराव हाच गणिताचा मूळ मंत्र असतो. पास जर या ठिकाणी, आणि गणित एक आणखीन एक तुम्हाला महत्वाचा विषय असा आहे की जर तुम्हाला त्याचं उत्तर काढता आलं तर तुम्हाला सर्वाधिक मार्क देऊन जाणारा विषय म्हणजे हाच आहे. ठीक आहे, भले तो अवघड वाटत असला तरीही सर्वाधिक मार्क देऊन जाणारा हा विषय हाच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर येतं परिसर अभ्यास. परिसर अभ्यास जर बघितला तर या ठिकाणी करत असताना आता इथं किती झाले तर बघा, इथं तुम्हाला सांगितलं की 2 तास झाले, यांना 2.5 तास गेला, यांना या ठिकाणी 2 तास गेले, म्हणजे 2 2.5 आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही परिसर अभ्यासला साधारणतः एक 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 विषय करत जायचंय. आता एक एक विषय करत असताना काय करायचंय, कुठून करायचंय, आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचंय तर 25 पर्यंत, म्हणजे 20 प्लस याच्यामध्ये मार्क यायलाच पाहिजेत. का तर बघा तुम्हाला स्पष्ट सांगून देतो की या ठिकाणी बालमानसशास्त्रामध्ये आपण 20च धरू, 25 म्हटलो पण 20च धरू. ठीक आहे, त्याच्यानंतर मराठी आणि इंग्लिश, मराठीमध्ये आपण या ठिकाणी जर बघितलं तर 20 आपल्याला कन्सिडर करायला हरकत नाही. ठीक आहे, आणि 20 जर या ठिकाणी कन्सिडर होत असेल तर मराठी आपण इंग्लिश म्हणू की इंग्लिश जर घेतला असेल तर आपल्याला खूपच टफ जातो बा, 10 प्रश्न आले बरोबर, कळतंय, 10 प्रश्न बरोबर आले. त्याच्यानंतर जो परिसर अभ्यास आहे, ठीक आहे, एक मिनिट हा, इथं या ठिकाणी जर बघितलं तर 20 प्रश्न आले. त्याच्यानंतर इथं जर बघितलं या ठिकाणी या दोन्हीचे मिळून मराठीचे 20 आले. त्याच्यानंतर इथं या ठिकाणी आपण 10 ते 15 पर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे, इथं काही जाऊ शकतो 15 प्रश्नांपर्यंत या ठिकाणी जाऊ शकतो. त्याच्यानंतर इथं जर बघितलं गणिताला जर तुम्ही चांगल्या पद्धतीने तयार केली, आपण म्हटलं की खूप अवघड आहे, खूप अवघड जरी असला तरी या ठिकाणी आपण 20 प्रश्नापर्यंत तर आरामात जाणार आहे. ठीक आहे, तयारी त्या पद्धतीने करायची, 20 प्रश्नापर्यंत तुम्ही काय करणार आहे जाणारच आहेत.
आणि राहिला परिसर अभ्यासचा विषय, तर परिसर अभ्यास सुद्धा तुम्हाला 20 प्लस घेऊन जातो. ठीक आहे, 20 प्लस घेऊन जातो या प्लॅननी जर तुम्ही तयारी केली तर. आणि हे काय केलंय आपण, तर कमीत कमी कन्सिडर केलंय. ठीक आहे, काय केलंय, कमीत कमी कन्सिडर केलेलं आहे. त्याच अनुषंगानं मग बघा या ठिकाणी किती झाले, 20 20 20 आणि 20, किती झाले, 20 चौक 80 आणि हे 15 जवळपास या ठिकाणी 95, म्हणजे तुम्ही ओपनचं या ठिकाणी जे कट ऑफ आहे ते क्रॉस करणार आहेत. लक्षात येतं तुमच्या, ओपनचं कट ऑफ जे आहे ते तुम्ही क्रॉस करणार आहेत, 95 या ठिकाणी येतात. मग या पद्धतीनं जर तुम्ही तयारी केली तर 100% कमीत कमी धरलेत बरं का, मी तुम्हाला तेच म्हटलं की कमीत कमी धरले ते. याच्यामध्ये मराठी सुद्धा वाढतंय, मराठी काही काहीचे 28-30 सुद्धा बरोबर येतात. प्रश्न जर कॅन्सल नाही झाला, जेवढे कॅन्सल होतात तेवढेच या ठिकाणी होतात. पण आपण म्हणलं की बाबा आता आपण आता सुरू केली आपल्याला 20च येतील, है का नाही? त्यामुळे या ठिकाणी लक्षात ठेवा, इथं प्रश्न या पद्धतीने जर आले आणि मानसशास्त्रामध्ये सुद्धा जर तुम्ही स्टेट बोर्ड व्यवस्थित केलं तर इथं 25 पर्यंत जायला काहीच हरकत नाही. ठीक आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटेल की सर आतापर्यंतचा जर इतिहास बघितला तर पास होण्याचा जो काही रेशो आहे तो अत्यंत कमी आहे. ठीक आहे, 3-3.5%, 3.5% ते 4% पर्यंत आहे. पण हाच रेशो तुम्हाला या पद्धतीनं या ठिकाणी जर तयारी करत असाल, हे सोर्सेस जर तुम्ही वापरत असाल, तुम्ही काय करता मार्केटमधले पुस्तक आणता भरमसाठ आणि तेच वापरत बसता, त्याच्यानुसार या ठिकाणी जर होत असाल तर मग तुम्हाला साहजिक आहे 3.4 3.5% या ठिकाणी कट रेशोला म्हणजे निकाल लागणार आहे. पण जर तुम्ही जे जिथून प्रश्नच तयार केले जात आहेत तेच जर सोर्स तुम्ही वापरले तर हा रेशो जो आहे तो या ठिकाणी निश्चितपणे वाढणार आहे. ठीक आहे, वाढू शकतो जर तुम्ही याला व्यवस्थित पद्धतीने टॅकल करत असाल तर. ठीक आहे, मग आणखीन एक महत्वाची गोष्ट, हे झाले इथपर्यंत. आणि परिसर अभ्यासमध्ये असणारे विषय कोणते कोणते येतात मी तुम्हाला आता सांगितलंय. परिसर अभ्यासमध्ये असणारे विषय जर बघितले तर या ठिकाणी कोणते येतात, सामान्य विज्ञान, याला जास्तीत जास्त वेटेज द्यायचं आणि 6वी ते 10वी पर्यंत जे काही या ठिकाणी स्टेट बोर्ड आहेत ते सगळे करायचे, बरोबर. 6वी ते 10वी पर्यंत मी काय म्हणेल, पहिलीपासून करा ना, काय हरकत आहे. खूप मोठे पुस्तक आहेत का ते? नाही, त्याच्यामधला पोर्शन जो वाचायला तो पण सोपा आहे. मग त्याच्यामधून येणारे प्रश्नही जर त्या पद्धतीने आले तर सगळेच्या सगळे या ठिकाणी जे पुस्तक आहेत पहिली ते 10वी पर्यंतचे वापरायचे. मग तो तुमचा सामाजिक शास्त्र असो किंवा तुमचा या ठिकाणी इथे असो, इथला परिसर अभ्यास असो, दोन्हीही सेशन तुम्हाला दोन्हीही पेपर पास होण्यासाठी पहिली ते 10वीच, पहिली ते तुम्हाला सर प्रश्न सामाजिक शास्त्रामध्ये अवघड असतात, obviously I know about that, मला माहिती आहे प्रश्न अवघड असतात, पण आता आपल्याकडे वेळ आहे का मोठीच्या मोठी पुस्तक वापरायला? नाही. मग या ठिकाणी काय करावं लागणार आहे, पहिली ते 10वी पर्यंतचे स्टेट बोर्ड या ठिकाणी करणं गरजेचं आहे. इथूनच प्रश्न फॉर्म होतात, इथूनच प्रश्न तयार होतात, त्या अनुषंगाने या ठिकाणी काय करा, तयारी करा, प्रश्न बाहेर जाणार नाही. आणि तुम्हाला सामाजिक शास्त्रामध्ये सुद्धा या ठिकाणी जे 60 प्रश्न आहेत 60 पैकी जवळपास तुम्ही 45 पर्यंत जाणार आहात. ठीक आहे, मग जर सामाजिक शास्त्रामध्ये जर 45 पर्यंत जात असाल तर मराठी विषय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 20 पर्यंत जातोय.
बरोबर. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र 20 पर्यंत जातोय. ठीक आहे, कितीपर्यंत गेले हो? 95 पर्यंत गेले ना. आणि याच्याही मध्ये आणखीन इंग्लिश जर आपण ऍड केला 10 प्रश्नांचा तर या ठिकाणी चालले ना. मग सेकंड पेपर सुद्धा तुम्ही अगदी ओपनच्या कॅटेगरीमध्ये पास होऊ शकता. ठीक आहे, या पद्धतीने बनवा. फक्त मी तुम्हाला विनंती करेल की इथं एकच गोष्ट आहे. गोष्ट काय आहे तर तुमचा सराव जास्तीत जास्त झाला पाहिजे. साधारणतः तुम्ही ही तयारी करत असताना तुमच्या तयारीमध्ये या ठिकाणी 10,000 प्रश्नांचा सराव करा सगळ्या विषयांचा मिळून. ठीक आहे, 10,000 प्रश्नांचा सराव करा, निश्चितपणे तुम्हाला यश मिळणार आहे आणि त्या यशामध्ये तुम्हाला 100% समाधानच असणार आहे. तुम्ही ओपन मधून सुद्धा हे या ठिकाणी कट ऑफ क्रॅक करू शकता, पण सराव हा त्याच्या मागचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज नाहीये. म्हणून पुन्हा सांगेल की स्टेट बोर्ड कोणते कोणते, तर या ठिकाणी भाषा विषयाला तर स्टेट बोर्ड पुरणार नाहीयेत, हे तर सहजच आहे. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राला स्टेट बोर्ड पुरतात, पुरतात म्हणजे पुरतात. तुम्हाला 30 पैकी जेव्हा पेपर होईल किंवा मागच्याही पेपरची तुम्हाला पुराव्यासहित विश्लेषण देण्याची ताकद आपल्यामध्ये, मागचे प्रश्नपत्रिका जेव्हा बघितल्या त्याच्यावरूनच तुम्हाला सांगतोय की पेपर हा फक्त स्टेट बोर्ड मधूनच तुमचा या ठिकाणी बनवला जातो, पेपर स्टेट बोर्ड मधूनच तयार केला जातो. त्याच अनुषंगाने या ठिकाणी तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. तुम्हाला आतापर्यंत कोणी सांगितलं नसेल की 11वी 12वीला सुद्धा हे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र आहे, तिथूनच तुम्ही तयारी करा. नाही सांगितलं तुम्हाला, तुम्ही सांगितलंय मी तर तिथूनच काढा. ज्यांना वाटतंय की या ठिकाणी हे गरजेचं आहे तर माझ्याकडे ते बुक आहेत, काय करा, आपला व्हॉट्सअप नंबर आहे लक्षात ठेवा, तो म्हणजे 9793924141 हा माझा या ठिकाणी संपर्क क्रमांक आहे. याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला ते स्टेट बोर्ड अवेलेबल करून दिले जातील. PDF print मारून घ्या आणि पुढच्या एका सेशनमध्ये तुम्हाला कोणते टॉपिक याच्यामधले करायचे आहेत ते सुद्धा व्यवस्थित पद्धतीने मी सांगतो आणि मग या ठिकाणी काय होईल, तुम्हाला सोपं जाणार आहे. सगळेच टॉपिक करायचे का, कारण इथं सगळं करायची गरज नाही. सगळं जर करत गेला तर मग ते एकूण एकच झालं ना, हे का नाही. मग आपल्याला त्याच्यामधलं सिलेक्टिव्ह करावं लागणार आहे. मग सिलेक्टिव्ह करायचं आहे तर निश्चितपणे या ठिकाणी काय करेल तर तुम्हाला व्यवस्थित सांगून दिलं जाईल. बाकीचे जे आहेत सामाजिक शास्त्र असो किंवा परिसर अभ्यास असो त्याचे स्टेट बोर्ड सगळेच करायचे, तर फक्त त्याच्यामधले सगळे टॉपिक, सगळेच स्टेट बोर्ड आणि सगळेच टॉपिक त्याच्यामधले करायचे आहेत. पण जो CDP आहे, कारण ते पुस्तक बालमानसशास्त्र सॉरी परिसर अभ्यासचे आणि सामाजिक शास्त्र तुम्हाला मिळून जातात आणि सेमच आहेत, 1 to 10th हे सगळेच करा. ठीक आहे, मग त्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, आता इतिहासाच्याच मागं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं की राज्यशास्त्र, नागरिकशास्त्र असतं आणि भूगोलाच्या पाठीमागं काय असतं तर तुमचं अर्थशास्त्र असतं, आहे का नाही? मग ते तुम्हाला तिथंच कव्हर होणार आहे, त्याच्या बाहेर वेगळं काही करायची गरज नाही. अर्थशास्त्र स्किप केला तरी चालेल, कारण त्याच्यावरती प्रश्न येणार जे आहे तो एक किंवा दोनच येतो. मागच्या पेपरमध्ये त्याच्यामध्ये साधारणतः जास्त प्रश्न सामाजिक शास्त्रामध्ये विचारलेले असतील, पण इथून पुढे येतीलच अशातला काही भाग नाही. म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवा, जरीही करायला लागला तरी त्याच्या मागच आहे, त्याच्या जास्त काही मोठा नसतो. म्हणून पहिलीपासून ते दहावीपर्यंतचे सगळे स्टेट बोर्ड आपल्याला करायचे आहेत. आणि जे सीडीपी आहे, सीडीपीला फक्त आणि फक्त 11वी आणि 12वीचे स्टेट बोर्ड करा आणि व्यवस्थित पद्धतीनं अभ्यासाला दिशा द्या, सराव करा आणि सरावासाठी या ठिकाणी जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करा. व्यवस्थित या ठिकाणी काय होणार आहे तर इथं हे होणार आहे. आणि त्याच्यासाठी उत्कर्ष इन्स्टिट्यूटनं काय केलेलं आहे तर ही ऑनलाईन टेस्ट सिरीज, ऑनलाईन म्हणजे PDF फॉर्ममध्ये तुम्हाला पेपर मिळतील. ठीक आहे, PDF फॉर्ममध्ये हे या ठिकाणी पेपर मिळतील, याचे विश्लेषण सुद्धा तुम्हाला PDF फॉर्ममध्येच मिळतील. आणि लक्षात ठेवा, याच्यामध्ये आपण सर्व स्टेट बोर्डचा समावेश करणार आहोत सीडीपी सहित. सीडीपी म्हणजे काय तर जे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र त्याला आपण म्हणतोय. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये या ठिकाणी काय करतोय तर हे करणार आहोत. मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचा संदर्भ घेऊन, ठीक आहे, नवीन प्रश्न या ठिकाणी बनवले जातील आणि पेपर प्रिंट काढून सोडवता येईल, त्याचं विश्लेषणाची PDF तुम्हाला ॲपमध्येच मिळेल. ठीक आहे, म्हणून काय करू शकता तुम्ही, ही लवकरात लवकर जॉईन करून घ्या. याच्यामध्ये जवळपास 10,000 प्रश्नांचा सराव करून घेण्याची जबाबदारी ही उत्कर्ष इन्स्टिट्यूटची असेल. प्रत्येक घटक, प्रत्येक टॉपिक, प्रत्येक विषय हा ताकदीनं तुमच्याकडून तयार करून घेतला जाईल, तो टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आणि त्यातून दिले जाणाऱ्या विश्लेषणाच्या माध्यमातून. त्यामुळं या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि याच्यासाठी फक्त फीस ठेवलेली आपण 449 रुपये. 449 रुपयामध्ये ही फीज आहे. जे लवकरात लवकर या ठिकाणी जॉईन करतील. मुळामध्ये जर बघितलं तर याची फीज आहे 999 रुपये, पण जे या ठिकाणी जॉईन करतील अगोदर म्हणजे कधीपर्यंत तर इथं 25 सप्टेंबर पर्यंत जे जॉईन करतील त्यांच्यासाठी 449 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी हे उपलब्ध करून दिली जाईल. आणि हळूहळू एक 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 टेस्ट तुम्हाला जे आहे टेस्ट तिथं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ठीक आहे, सगळ्या एकत्रित नाही येत, सगळ्या एकत्रित नाहीत, हळूहळू सगळ्या एक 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 PDF त्याच्यामध्ये अवेलेबल करून दिली जाईल. सगळ्या सीडीपीच्या ज्या PDF आहेत, स्टेट बोर्डच्या PDF आहेत, त्या सुद्धा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जात आहेतच. ठीक आहे, सो अभ्यासाला जर दिशा द्यायची असेल, अभ्यासाला या ठिकाणी वेग द्यायचा असेल आणि येणाऱ्या TET मध्ये आपलं नाव या पासिंगच्या लिस्टमध्ये समाविष्ट करायचं असेल तर 100% ही टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या, 100% तुम्हाला फायदा होईल. ठीक आहे, thank you so much, all the best all of you. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत लिंक शेअर करायला विसरू नका, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you so much, all the best all of you.